ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहत आहे News18 Lokmat आणि सकाळपासून आपण बातमीवर आहोत. अर्थात Sangli मध्ये झर या ठिकाणी बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं गोपीचंद पडळकर यांच्याकडून आणि 2 फेऱ्या झाल्या स्पर्धेच्या. पोलीस इथे पोहोचले आणि मग सगळेजण पांगले. इथे बक्षीससुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. आपल्यासोबत याबद्दल बोलण्यासाठी खासदार अमोल कोल्हे जोडले गेलेत. अमोल कोल्हे सुद्धा यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी एक मोठं आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. सगळेजण एकत्र भेटलेले होते. अमोलजी, तुमच्या पाठोपाठ आता आणखीनही हळूहळू बाकी लोक मैदानात उतरतायत या बैलगाडा शर्यतीवरच्या बंदीच्या विरोधात.
हे नक्कीच स्तुत्य आहे आणि सगळ्यांनी मिळून प्रयत्न जर केले तर नक्की त्याला हातभार लागेल. पण एक महत्वाचा मुद्दा आहे की या पद्धतीनं जो प्रश्न दिल्लीत सुटणार आहे त्यासाठी गल्लीत भुई थोपटून काही हाताला लागणार नाहीये. हा प्रश्न सोडवण्याचे दोन ठोस मार्ग आहेत आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी एक म्हणजे सुप्रीम कोर्टातली केस ही लवकरात लवकर बोर्डावर येणं आणि दुसरा मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे केंद्र सरकारकडून बैल या प्राण्याचा संरक्षित प्राण्यांच्या यादीतला समावेश वगळला जाणं. या दोन गोष्टी आहेत. आता या दोन्ही गोष्टी, एक तर न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि दुसरी गोष्ट केंद्र सरकारच्या हातात आहे. मग यासाठी केंद्र सरकारकडे यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं आहे, जो लोकप्रतिनिधी या नात्यानं मी सातत्यानं करतो आहे. आणि आता एक मला खरंच आश्चर्याची ही गोष्ट आहे आणि आता अनेक पक्षांचे लोक याच्यामध्ये उतरतायत, हे चांगलंच आहे, पण या पक्षांच्या खासदारांनी सुद्धा या पद्धतीनं पुढे यावं. म्हणजे माननीय गोपीचंदजी पडळकर यांनी आज जी शर्यत भरवली, बैलगाडा मालकांच्या भावनांचा आदर करून त्यांनी हे कृत्य केलं असेल, पण हाच आदर करून त्यांनी या सगळ्या शर्यतीला ज्या प्रखर विरोध करतात त्या खासदार मेनका गांधी या भाजपच्याच खासदार आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडेही या सगळ्या भावनांचा आदर करून त्यांच्याकडेही पाठपुरावा करावा, जेणेकरून आपल्याला जी बैलगाडा शर्यत सुरू करायची याच्यातले अडथळे कमी होतील.
बर, पण अमोलजी, मगाशी मनोज ओसवाल यांच्याशी आम्ही बोललो, त्यांचं तर असं म्हणणं होतं की सर्वोच्च न्यायालयात कोणी या गोष्टीचा पाठपुरावाच करत नाही, सगळेजण फक्त आंदोलनाचीच भाषा करतात.
परवा मनोजजींशी एका वृत्तवाहिनीवर मी बोलत होतो, तर यामध्ये सर्वोच्च न्यायालयातला पाठपुरावा कदाचित मनोजजींना कल्पना नसेल, तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा माननीय पशुसंवर्धन मंत्री सुनीलजी केदार यांनी कोविडच्या पहिल्या लाटेनंतर या संदर्भात पाठपुरावा सुरू केला होता. त्यानंतर दुसरी लाट आली आणि आता 3 दिवसांपूर्वी सुद्धा स्वतः गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी जे आपले केस रिप्रेझेंट करणारे ॲडव्होकेट सचिन पाटील आहेत त्यांच्याशी बोलून ही केस एक्सपिडेट करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
बर, पण मग आता हो,
5 सदस्यीय खंडपीठ हे कॉन्स्टिट्यूट होणं, कॉन्स्टिट्युशनल बेंच हे होणं हे जास्त गरजेचं आहे.
बर, पण मग तुम्ही पडळकर यांच्या या आंदोलनाचं तुम्ही स्वागत करता? कारण काही वेळापूर्वी आढळराव पाटील असं म्हणाले की हा फक्त राजकीय स्टंट आहे.
हे बघा, ज्या भावनेतून केलं त्या भावनेचा मी आदर करतो, परंतु त्याची निष्पत्ती ही पडळकरांनी सांगितली पाहिजे. या पद्धतीची शर्यत आयोजित करून पडळकरांनी नेमकं काय साध्य केलं? बैलगाडा मालकांना त्यांनी नेमकं काय दिलं? त्यांनी ही केस सोपी केली की अवघड केली? त्यांनी या संदर्भात केंद्र सरकारकडून बैल या प्राण्याचा संरक्षित प्राण्याच्या यादीतला समावेश वगळण्यासाठी मदत होईल की नुकसान होईल? या सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करणं गरजेचं.
बर.
माझं एक प्रामाणिक म्हणणं असं आहे की बैलगाडा शर्यतीचा प्रश्न हा राजकारणाचा मुद्दा न राहता मी वारंवार सांगत आलेलो आहे, ही संस्कृती, हे गोवंशाचं रक्षण, हे आंतरराष्ट्रीय पर्यटनाची संधी आणि ही ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना या पद्धतीनं प्रेझेंट करून हा कायमचा सुटला पाहिजे प्रश्न.
बर.
जर हा प्रश्न आपण कायमचा सोडवू शकत असू तर त्या प्रत्येक गोष्टीला माझा पाठिंबा आहे. आणि आजची जी शर्यत मान्य पडळकरांनी आयोजित केली त्यातून प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं काही फायदा झाला असं मला वाटत नाही. ही त्यांची राजकीय भूमिका असू शकते, त्यामुळे त्याला मी राजकीय स्टंट वगैरे असं म्हणणार नाही. ही त्यांची भूमिका असू शकते, म्हणजे आहेत ते सुद्धा बैलगाडा शर्यतीच्या बाजूने, परंतु त्याची निष्पत्ती काय हे समोर आलं नाही.
बर. बर बर. अमोलजी धन्यवाद, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात याबद्दल. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत राहा News18 Lokmat.